रामकृष्ण हरी. आज नारायणी वारकरी शिक्षण संस्थेच्या आपल्या सर्व विद्यार्थिनींसमोर आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे पदाधिकारी श्री हरिभक्त पारायण रामहरी संभेराव यांची भेट त्या या आश्रमाला दिली आहे आणि ते तुमच्या भेटीसाठी आले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या. त्याचबरोबर आजची जी महत्वाची भेट किंवा महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणून सातपूर गावातील ग्रामस्थ, सातपूर गावातील सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष श्री गणेश एकनाथराव मौले यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की नारायणी शिक्षण संस्थेतील संस्थाचालक त्याचबरोबर सर्व विद्यार्थिनी यांच्याशी आपल्याला भेट घ्यायची, त्यांचं दर्शन घ्यायचंय आणि त्यानंतर त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य म्हणून एक वही, पेन आणि काहीतरी खाऊ द्यायचा असा त्यांचा या ठिकाणी मनोदय होता. आणि त्या मनोदयाच्या निमित्तानं मी हरिभक्त पारायण, कीर्तनकार, प्रवचनकार, आमचे मार्गदर्शक खुशाली महाराज, तुमच्या टीचर, शिक्षिका यांना फोन केला, त्यांना इच्छा प्रकट केली, त्यांनी वेळ दिला. खरं तर ह्या दोघांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. पांडुरंग परमात्म्यानं आपल्याला दिलेलं आयुष्य आणि या आयुष्यामध्ये प्रत्येकाला एक संचित आहे, प्रत्येकाला एक कर्म बांधून दिला आहे. त्या कर्मामध्ये आपण संसार करत आहोत. आम्ही स्वतःला काय म्हणतो, आम्ही संसारी माणसं आहोत. आणि मी तुम्हाला काय म्हणतो, तर तुम्ही परमार्थिक माणसं आहात. तुम्ही जे शिक्षण परमार्थाचं घेत आहात, या परमार्थाच्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही संसारातील आमच्यासारख्या माणसांना अध्यात्माचं मार्गदर्शन करणार आहे. ज्ञानोबा तुकोबा तुम्ही शिकवणार आहे, समजावणार आहेत. आणि मला खऱ्या अर्थानं तुमचं दर्शन घेत असताना, तुमची भेट घेत असताना आनंद या गोष्टीचा आहे की पवित्र पुण्य अशा त्र्यंबक भूमीमध्ये तुमची नारायणी वारकरी शिक्षण संस्था आणि शिक्षण संस्था चालक हरिभक्त पारायण खुशाली महाराज, काहीतरी आमचं पुण्यकर्म आहे आमच्या आयुष्यातील की यांच्या सानिध्यात, यांच्या मार्गदर्शनात, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत, तुमच्या मार्गदर्शनात, तुमच्या सानिध्यात आम्हाला आमच्या आयुष्यातील हा वेळ व्यतीत करण्याचा किंवा आम्हाला हा अनुभव, अध्यात्माचा अनुभव येण्यासाठीचा जो प्रसंग माझ्या तरी आयुष्यात या ठिकाणी निर्माण झाला, त्याबद्दल मी पांडुरंग परमात्म्याचे, निवृत्तीनाथांचे, आणि त्र्यंबक राजाचे मी या ठिकाणी आभार मानेन का देवा आम्हाला जन्म दिल्यानंतर काहीतरी अध्यात्माच्या दृष्टीने जी वाटचाल आहे ती आमच्या आत्म्यासाठी समाधानाचं काम म्हणून तुमच्या सर्वांच्या सोबत या ठिकाणी राहण्याचा, तुमच्या सोबत संवाद साधण्याचा योग परमेश्वराने प्राप्त करून दिला. त्यामुळे त्या परमेश्वराला मी या ठिकाणी नमन करतो. आणि गणेश मौले यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या सर्वांशी मी या ठिकाणी संवाद साधतो. मला वाटतं प्रथमतः आपण आश्रमासाठी काय द्यायचं ते देणार, त्यानंतर पसायदानाने आपण यांचा वाढदिवस साजरा करणार, बरोबर. त्याचबरोबर आमचे पालक आणि आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण राम हरी संभेराव यांच्या हस्ते सीमाताई हिरे आमदार यांचाही काल वाढदिवस होता, त्यानिमित्तही आणि गणेशरावजी मौले यांचाही वाढदिवस त्यानिमित्ताने तुम्हाला एक शैक्षणिक साहित्य आपण या ठिकाणी त्यांच्या हस्ते वाटप करणार करणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. रामकृष्ण हरी.